फलटण येथील सोमवार पेठेतील शिवशंभो गणेशोत्सव मंडळ सोमवार पेठचा राजा पाटील चौक या मंडळाच्या वतीने गणरायाची उत्साहात शाही मिरवणूक काढून स्थापना करण्यात आली. यावेळी फलटण शहर व सोमवार पेठेतील बहुसंख्य नागरिक तसेच तरुण मंडळ उत्साहाने सहभागी झाले होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.